नमस्ते मित्रांनो, आपण खंडापूर शिवारा म्हणजे शिव गावामध्ये आलो आहोत. शेतामध्ये बरोबर ह्या पेंडीच्या खाल्ल्या साईडने साप गेलाय म्हणून आपल्याला न्यूज आलेली आहे. तर आपण बघूया साप कोणता आहे तो आणि याला सापाला इथून रेस्क्यू करू.
सावकाश काढा भैया. दमान काढा भैया.
छिद्र झाले.
सावकाश काढा बरं का. तर तुम्हाला काय होत नाही. अरे कुठे गेला रे?
कुदळ वगैरे काय आहे का?
तिथं बघ, तिकडं.
कुठे चलास खोऱ्या पण.
तसंच खाली जायचं भैया.
मित्रांनो, आपल्याला एक छिद्र भेटलेलं आहे. आपण इथं पाणी सोडून बघू. जवळपास तर साप असेल तर हे बाहेर निघून येईल. जाऊ, जाऊ, जाऊ.
व्हिडिओ
व्हिडिओ
आहे का भैया?
आता माती आदर झाली होती, म्हणजे इथं पुढे जागा नाही सापाला.
नाही
इथे बसून, इथे पुढे.
आहे का भैया, तुम्हाला दिसला का?
नाही, मला दिसला तर नाही, जवळच आहे इथे कुठं तर.
इकडं काहीतरी वाजायला भैया. आता ही पोरं आहेत मग थांबले तरी बी इतका दिवसभर इथंच आहेत.
बरोबर शिव उकरलो होतो मी.
तुम्ही उकरलो पण ती मेड्या सरक तू भरून निघाला आता हे चिखला. तिकडं नाही भैया,
याच्या बरोबर खाल्ली साईडला. खोऱ्या कुठे गेला? घे बाय खोऱ्या.
गेलो मध्ये.
इथलं तोंड बंद करा भैया, म्हणजे हे ना इथून वापस येणार. हसलं जायचं एक जणांना फ्रीज मधून पाण्याची बाटली घेऊन यायचं, पाणी पिऊ पिऊ थांबायचं, चपचपा ऊन लागला किती बी. त्याच्या नादात बाहेरचं काहीच काम झालं नाही. धुणं तसंच, भांडे तसेच. पुन्हा ती भाऊ लातरावून आला म्हणून त्याला पेंड्या द्यायला गेलो. ते फोनाचं राहू दे त्या गाडीवर.
ए नानू जसा पळ. काय तो इकडून आत धरू लागले. काय ती त्याची मान. हे सर.
चाप बघ.
हेड पुढं आहे का रागा तिथं?
बघा इकडून झुलाला बघा तोंड. तो चाप. थोडं मोबाईल कडे उकरा. हा तसं मोबाईल कडे.
आता बघ कसं कुठे आलं.
ते बघा चाप, टुक टुक चाप. मोबाईलच्याच बाजूला त्या भैयाच्या हा कोपऱ्याला, म्हणजे त्याला
छोटा आहे काय मग हे?
जाऊ.
खोऱ्यांवडा तिथलं माऊली खोऱ्यांवडा.
तेवढे दामाच्या म्हशी.
बघा तर घ्यायचं का नाही घ्यायचं येतो बघा.
हा नको म्हणलं दामाच्या आहेत म्हशी. कसल्या म्हशी कशाला बघायचं आपण? काय तुम्ही कळायला ती म्हशी मोठ्या मोठ्या.
तो तोंड आहे मध्ये लई मोठे
हम्म.
हा.
मधल्या ह्याच्यात लई मोठे आलं का?
तोंड आहे तिथं. काय ती मान दिसला रे त्याची वल्लीच्या.
हे
नाही द्यायला जमत आता मला.
नाही पलीकडे आहे ती. जायला बघला लय खाली कुठं तर.
रागा पाय मार, फडी काढू दे.
बघ चाप आहे का?
आहे त्यांना मूडमध्ये आहे, काढ.
कर क्या रहे हो तुम?
बघ चाप आहे का?
कुठं आहे होती? असली कोणी काढलं?
फडी बघायची आहेस का?
हा.
हे मार रागा, पाय मार तिथल्या तिथं.
ती लय खेळत असतात पोरं. काहीतरी करायला का बघा त्यांना. काय सुद्धा नाही करत ती.
मित्रांनो, आपल्याला इथं 3-3.5 तास झालेत आपल्याला. आपण इथं रेस्क्यू करतो. उन्हामध्ये आलो होतो, पाऊस झाला चालू, मग पावसासाठी थांबलो आपण साईडलाच. आता कोबरा निघालेला आहे, तर डायरेक्ट आता पॅकच करून टाकू. इथं कसं चिखलामुळे काहीच करता येत नाही.
हा धरलं ते.
3-3.5 फुटाचा कोबरा आहे हा, इंडियन स्पेक्टल कोबरा.
भैया जिभे टाकायला काहीच करत नसते त्यांना. शिक्षण तसं राहते त्यांना.
आपण या नागाला तर रेस्क्यू केलेला आहे, तर घेऊन ह्याला जिथं मानवी वस्ती नाही त्या ठिकाणी नेऊन सोडूया, जेणेकरून ह्याचा जीवही वाचेल आणि आपलाही वाचेल.
जरा का काढायचं.